श्री गणेश पुराण अध्याय 6वा. गणेश व्रत महिमा. मेधामुनींचे गणेश कथन दंग झाले श्रवणी भक्तगण. मनोरंजक दृष्टांतद्वारे बोधमय होई वेदांत सारे. दाट अरण्ये पार्वती शंकरा शोधण्या फिरुनी वनांती. पिता हिमालया वंदुनी म्हणे पती शंकरा कुठे शोधू मी. तात सांगी कुणा पूजन करी भावभक्तीने कुणा वंदन करू. प्रभू शिवशंकर माझे स्वामी तव दर्शना व्याकुळ असे मी. कशी सांगू मी माझी कहाणी प्रभू शिवशंकर भोळा स्वामी. प्रसन्न होऊनी कुणास वर देऊनी स्वयं घेई संकट ओढुनी. पित्याशी क्षणी खेद होऊनी तव कन्याची आर्तता देखुनी. गणेश व्रत महिमा सांगुनी म्हणे तारी संकट गणेश भक्तीने. गणनायक गणेश विनायक रिद्धी सिद्धी वरद विनायक. तो सुख करता तो दुःखहर्ता विघ्न विनायक सकला त्राता. अनादि अनंत गणेश रूप अव्यक्त व्यक्त प्रकटे स्वरूप. निर्गुण रूप सगुण होऊनी प्रसन्न होई नामस्मरणी. सुप्रभाती मुखमार्जन करुणी नित्य स्नान अनुष्ठान करुणी. पंचामृत अभिषेकी पूजुनी धूपदीप सुगंध माळ अर्पुणी. शुद्ध चतुर्थीस व्रत पालन करुणी एक मास नित्य भक्ती करुणी. मृत्तिकेची पार्थिव गणेश मूर्ती साग्र संगीत तव पूजनी रवुनी. दुर्वा शमी ताम्र सुगंधी फुलांनी पूजन करावे श्रद्धा भावनी. मोदक गुळ खोबरे नैवेद्य पंचारती करी भक्ती आनंदे. गणेशाय नमः षडाक्षरी मंत्रांनी नित्य असावे नामस्मरणी. गणेश नाम नित्य जपुनी गणेशमय व्हावे आर्तभक्तीनी. माता पार्वती गणेश अनुष्ठानी बाळ गणेश रूप दिसे तक्षणी. पुत्रभेटीची अनुभूती विलक्षण स्मित हास्य तरले लोचन. बाळ गणेश रूप दिसे मोहक नयन मनोहर तेज सात्विक. माते चरणी वंदन करुणी म्हणे चिंता न करी तात. भेटे क्षणी गणेश व्रत महिमा कथन भृगुमुनी करीती रसाळ विवेचन. भक्त श्रवणी गुंग होऊनी गणेश नामे गेले रंगुनी. श्री गणेशाय नमः.